नमस्कार. आपण पाहतोय एकंदरीत महाराष्ट्राच्या पाठोपाठ नगर परिषद झाल्या, पुणे महानगरपालिका झाल्या, आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आजच अनेक उमेदवारांनी, मातब उमेदवार तेवढ्याच ताकदीचे, सर्वांनी आपापल्या पद्धतीने, कोणी पक्षाशी निगडीत असेल, कोणी अपक्ष असेल, सर्वांनी फॉर्म भरलेले आहेत. तर एकंदरीतच आपण पाहतोय वाडीबोलाई केशनंजे जिल्हा परिषद गण आहे. या ठिकाणी आपल्यासोबत कुशाल नाना सातव आहेत. ते सुद्धा एकापेक्षा एक मातबर आणि तेवढ्याच ताकदीचे एक युवा उमेदवार म्हणून रिंगणामध्ये आहेत. नमस्कार, आपलं स्वागत आहे. काय सांगाल, आज आपण उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करताना तुमच्या मनामध्ये असा कोणता उत्साह होता आणि उमेदवारी अर्ज दाखल करण्यामागे तुमची काय भावना आहे?
आज गेले 6 महिने झालं आम्ही सगळ्या युवा पोरांनी किंवा युवा सगळ्या सहकाऱ्यांनी असं ठरवलं की युवा कोणीतरी आपल्याला आपली कामं किंवा आपले प्रश्न मार्गी लावल असा एक आपल्यातलाच मुलगा राजकारणात आपल्याला आलेला पाहायचा होता. मग त्या अनुषंगाने आम्ही सगळ्यांनी त्यावेळीपासूनच तयारी केलेली आहे. जवळपास आज 6-7 महिने झाला आम्ही रोज प्रत्येक गावामध्ये जातो, त्यांच्या संग चर्चा करतो, त्यांच्या समस्या जाणून घेतो. म्हणजे या गोष्टी त्यामुळं असं आमचं निश्चित झालं होतं की आम्हाला निवडणूक ही लढवायची होती तेव्हा आणि ह्या निवडणुकीला आम्हाला सामोरं जायचं होतं. त्या अनुषंगाने आज आम्ही आमचा उमेदवारी अर्ज भरलेला आहे.